बायको चिडल्यावर कशी फुगत्या, त्याच्यापेक्षा टम ही भाकरी फुगलेली. तर आपल्या इचलकरंजीच्या बोलक्या पोपटनं तूच भारी महिला संस्थेचा कार्यक्रम ठेवलेला, त्यासाठी इचलकरंजीला आलतो. यशा आम्हाला जेवायला घेऊन आलं गांधी कॅम्पात. गल्लीला ढीग गर्दी होती, खानावळीची गल्ली आहे. आपण आलतो वसंत जाधव खानावळला. दारात वेटिंगला ढीग माणसं होती, खरं पोपटानं सिटिंग लावलेली, त्यामुळं बायकोला, मला आणि विजीला डायरेक्ट घरातच जेवायला मिळालं. खालच्या जेवण विभागात मांडी घालून बसा लागते, कम्प्लीट पंक्तीत बसल्यासारखं वाटतं. जत्राचा फील हो कम्प्लीट. बोलका पोपटच्या नंबर 1 थाळी त्यांचा नंबर बी आलाय. घरची सगळी मंडळी जेवण करतात आणि किचन बायकांच्याच हातात आहे, त्यामुळे जेवणाची क्वालिटी कुणी नाद करायची नाही अशी आहे. व्हिडिओच्या नादात हेडशेफ काकींचा व्हिडिओ घ्यायचाच राहिला. खरं एकच सांगतो, काकींच्या हाताला चव आग आहे आग. इथं तुम्हाला चिकन थाळी बिकन थाळी काय मिळत नाही, फक्त मटन आणि अंडा करी आणि डबल मटन थाळी पण यांच्याकडे मिळते. फ्राय मसाला दोन्ही पण येते. इथल्या थाळीला फक्त तांबडा रस्सा मिळतोय, कारण की इचलकरंजीची थाळी आहे. एकदम अस्सल घरगुती खानावळीसारखं जेवण आणि चुलीवर फुगलेली भाकरी. इथं तुम्हाला राईस, भाकरी आणि रस्सा अनलिमिटेड मिळतोय. इंडिया जिंकल्यामुळे 10 वाटी रस्सा कधी आणला कळलं नाही. भाताबरोबर एक्स्ट्रा तळलेला कांदा पाहिजे तेवढा मिळतोय. मग लावा नियोजन, कोण पार्टी द्यायचं असलं तर बघा.